Hello.
Chaitan Rakte बोलतोय रणगावरून.
हा नमस्कार, दिपकअण्णा काटे बोलतोय.
हा.
ते तुम्ही आमच्या ऑफिसला फोन केला होता.
हो.
काय अडचण आहे काय?
हो, अडचण आहे, ते डेअरीवाला त्रास देतोय.
कोण आहे डेअरीवाला?
ते आपण मीटिंग होती त्यावेळेस मी तुम्हाला बोललो नव्हतो का, आपण माने डेअरीवर मीटिंग घेतलेली.
हा हा हा.
ते उचल आहे माझ्यावर.
हा.
मग ते अनुदान मिळलं नाही ना आणि मला 70-80 हजार रुपये अनुदान गुतलंय माझं.
हा. बर.
मग ते
तुमच्या अनुदानाचं कुठपर्यंत आलंय?
सगळं दिले, कागदपत्र दिले ते, मग कशामुळे काय झालंय अनुदान काय?
कुणाकडे दिलेत कागदपत्र?
ते डेअरीवाल्याकडे.
मग ते आता काय ते चेअरमन काय म्हणतोय?
चेअरमन म्हणतोय आणि आलंच नाही वरनं अनुदान आलं नाही म्हणतोय.
हा, चेअरमनचा नंबर देता जरा?
हा, सांगतो की.
सांगा नंबर लगेच.
त्रास बी देतोय, सांगा जरा तुम्ही व्यवस्थित समजून म्हणा.
काय नाव काय आहे चेअरमनचं?
माने. नाना माने.
माने. हा.
नाना माने. आपण नव्हतो का डेअरीवर त्यांच्या मीटिंग घेतली बघा पगारवाडीला.
आलं लक्षात माझ्या. आलंय आलं लक्षात माझ्या, पण ते नंबर सांगा त्यांचा.
असं तोंडावर शांत वाटतंय ना, असं बोलतंय वेगळं. म्हणला गाया ओढून नेईन मला म्हणला.
नंबर सांगा नंबर.
8208
हं?
58
हा, सांगा ना पुढं.
404.
ठीक आहे, फोन चालू राहू द्या लाईनवर.
हा,
फोन चालू राहू द्या.
4004, सॉरी 4004 आहे, 404 नाही, 4004.
ठीक आहे, फोन चालू राहू द्या म्हणलं.
बर बर.
हॅलो.
चेअरमन.
अण्णा येतोय आवाज?
काय तुम्ही रेंज मध्येच आहे नाही?
हा, येतोय का आता? बाहेर आलो मी.
आलाय आला आता आवाज आला.
हा,
काय अडचण आहे ती?
हा. काय ना, डाटा दिलाय, फाईल आली होती डॉक्टरने, कोण आपलं ते कस्टमर ID किंवा टॅग नंबर किंवा नाव हे स्पेलिंग मिस्टेक मध्ये बाहेर पडलं होतं काय कायचं, ते दिलंय करून, फाईल आता पाठवली परत हे करून.
हा, हा. कधी पाठवले?
काल तर पाठवली. जास्त सभासद आहेत ना.
त्यातल्या किती सभासद आहेत?
बरेच 700-800 आहे ते सगळीकडे.
त्यात सिलेक्ट किती झाले आणि रिजेक्ट किती झाले?
सिलेक्ट काहीतरी बघा, सगळे ते 10-15 फक्त झालेत सिलेक्ट, बाकी सगळे रिजेक्ट झालेत.
म्हणजे 600-700 सभासद आहे ती.
हो हो हो.
आणि त्यातले 10-15 सिलेक्ट झाले आणि बाकीचे रिजेक्ट झाले.
झालेत, हा हा. आणि त्याला कारण येतं बघा त्यांचं.
तर काय कारण काय?
कारण ते काय स्पेलिंग मध्ये नावात स्पेलिंग मिस्टेक एक येत आहे, कस्टमर आयडीचं येत आहे, कोणाचं ऑनलाईन केलेत का ना आपण मोबाईलला लिंक ऑनलाईन असते त्याचं ते बाहेर पडतंय, टॅग मध्ये बाहेर पडतंय. मग ते काय झालंय डॉक्टर अण्णा, काय झालंय डॉक्टरने गडबडीत ते ऑनलाईन व्यवस्थित केलं नाही आणि हे झालं, लोक काही गडबडीत करून घेत होती अनुदान मिळायसाठी.
नाही नाही ना ना, एक गोष्ट काय आहे माहिती आहे का?
हम्म.
600-700 सभासदामधले 10 आणि 15 जर सिलेक्ट होत असेल, बाकी जर रिजेक्ट होत असेल तर ही विचार करायची गोष्ट आहे.
हां हां. हाय बरं का विचार कराय, पण त्याला काळ.
आज 2-2 महिने अनुदान लांबलं तर त्यांना शेतकऱ्याला 2 महिने जी प्रति लिटर 5 रुपये दर भेटणार होता तो लांबला का नाही?
हम्म, हम्म. लांबला. हो हो हो.
आज तुमचा एक सभासद आहे तो चेतन रक्ते म्हणून,
हम्म.
आज त्याच्यावर किती आणीबाणी आली? तुम्हीच त्याला म्हणला ना तुझ्या गाया ओढून नेन,
हो आले आले. हो हो होय की.
म्हणजे त्याच्याकडे जर अनुदान भेटलं असतं, पैसे आलं असतं, त्यांनी तुमचं दिलं असतं.
नाही अण्णा काय केलं त्याने, दूध बदलल्यामुळे मला मला राग आला.
हा हा हा.
असं केलं त्याने. आता समजा बदललं, पैसे तर द्यायला पाहिजे का नाही त्यांनी?
नाही, पैसे कोणाचं बुडवलं नाही पाहिजे. मी ह्या विचाराचा माणूस आहे.
हा मग त्यांनी पैसे तर द्यायला पाहिजे.
2 दिवस लेट झालं चालतलं, पण दिलं पाहिजे.
अहो आता एक दीड महिना झाला दूध बदललंय, अजून देतो देतोच म्हणतोय. पण किती दिवस थांबायचं मी सांगायचं.
नाही, तो तो
आपल्यातला माणूस आहे, मी बी समजून घेतो, पण त्याने दूध तर बदलाय पाहिजे का आपल्यातला आहे माणूस म्हणल्यावर.
ते डॉक्टरला लाईनवर घ्या.
ठवरे सर.
हां.
काटे साहेब लाईनवर आहेत.
हां, बोला की.
साहेब रामकृष्ण हरी, दीपक अण्णा बोलतोय.
साहेब बोला की.
हां, बोला की.
ते शेळगावचं आपल्याकडे आहे का सेंटर?
हां.
आपल्याकडे आहे का?
हां, आहे ना.
त्या माने म्हणून जे चेअरमन आहेत त्यांचं आपण केलेत का फायली?
हां. माने, माने कुठलं?
नाना माने.
गोतावलीचा कुठलं हो?
शेळगाव, शेळगाव.
बरं, मग त्यांचं काय?
त्यांचं आपण केलेत का ते फायलीचं ऑनलाईनचं सबमिट?
काय ते ऑनलाईनचं का?
हा.
नाही, तर ते काय झालं होतं, तुम्हाला सांगतो, ते आपलं 3 लॉग इन ID होतं का नाही, त्याच्यामुळं ते ही बी बरीच होते ना पोरं ते.
कुठली पोरं?
त्यातले आपले प्रायव्हेट पोरांकडे बी होतं ना ते भरायचं, म्हणजे ते ऑनलाईन बिल करायचंच ना.
हा हा हा. एअर टॅगिंग.
आणि आम्ही बी काय भरलं असं 3 लॉग इन ID 3 भरत होतो आम्ही. त्याचं काय हो?
बर, किती त्यातली पास झाली?
हा
त्यातली किती अकाउंट पास झाली? सिलेक्ट किती झाली?
नाही, आता जवळजवळ सगळं आपलं सगळं नाही, तुम्हाला सांगतो 100% झाल्यावर झालं. आता लोक काही येत नाहीत इकडं, म्हणजे त्यांचं पूर्ण झालंय. ऑनलाईन केलं, पण ते आपलं फायली जे होत्या ना दुधाच्या, ते आम्ही स्वतः करून दिलंय. नावाचं करेक्शन असू द्या, हे असू द्या, सगळं केलंय, काय अडचण नाही. आणि ज्या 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 अडचणी होत्या त्यांचं नावाचं बी दुरुस्त करून आजपर्यंत देत होतो. आता सध्या 2 दिवसात एकही माणूस येत नाही बघा, सगळ्यांचं झालंय क्लिअर.
सगळं झालं ना क्लिअर?
जर अडचण आली का नाही, लोक यायचे इकडं आपल्याकडं.
अहो साहेब, तुमचं नाव काय म्हणलं?
ठवरे, अनिल ठवरे.
ठवरे साहेब, तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
की तिथली शेतकरी इकडं माझ्याकडे आले आणि मी तिथल्या चेअरमनला फोन लावला.
हां हां
त्या चेअरमनने स्वतः सांगितलं की माझ्या 500-600 फायलीमधनं 600-700 फायलीमधनं फक्त 15 फायली सिलेक्ट झालेल्या आहे.
हां हां. अहो सर, ते काय झालं आहे माहिती आहे का, काही
मग तुम्ही फक्त कागद
नाही नाही, एक मिनिट
वेळेस त्या डेअरीवाल्यांचा प्रॉब्लेम आहे.
नाही नाही, तुम्ही
अण्णा,
ज्यावेळेस आम्ही आधार.
फक्त कागद काळी करायची कामं करताय का?
हो ऐका की, ऐका की, ह्याच्यात एक गोष्ट थोडीशी क्लिअर करतो.
हां,
हां.
विषय एक आहे, एक तर आपल्या विभागाच्या जनावराला बिल्लं मारणं आणि ती ऑनलाईन करून देणं ही काम आहे, बरोबर आहे प्रायोरिटीनं.
हं, हं, हं,
आता बिल्लं मारल्यानंतर डेअरीनं काय करायचं असतं, ती सगळी कागदं ऑनलाईन करायची त्यांच्या डेअरी थ्रू, म्हणजे त्यांच्या मेन डेअरी थ्रू.
हं,
आता आपण समजा मी जर तुमच्या नावावर बिल्ले मारले तर ते बरोबर तुमचंच नाव तसंच आलं पाहिजे.
हं,
समजा तुमचं नाव दीपक अण्णा काटे म्हणून आहे, पण तिथं काटे दीपक अण्णा असं जर आलं तर ती फाईल रिजेक्ट होती.
हं,
ॲक्च्युली त्यांनी फिडिंग करताना डाटा प्रॉपर करायला पाहिजे, पहिली गोष्ट.
हं,
तर दुसरी गोष्ट ह्याच्यात असं आहे की जर यदा कदाचित त्यांच्या जर त्रुटी आली असेल, समजा 100 लाभार्थी असतील, 100 पैकी 90 लोकांच्या त्रुटी आल्या असतील, तर त्या त्यांच्या मेन संघाकड त्रुटी कुठल्या कुठल्या गोष्टीच्या आले ती यादी येते.
हं, हं.
जर एकदा ती आम्हाला दिली तर आपण एकाच दिवसात तो कार्यक्रम करून घेऊया ऑनलाईनचा.
नाही पण साहेब, मग ते काम कुणाचं आहे?
बरं का सर.
काम ॲक्च्युली संघाकडून डाटा यायला पाहिजे साहेब आपल्याला.
हॅलो
अहो, ते संघाचा फॉलोअप तुम्ही घेतला पाहिजे ना.
हॅलो,
नाही ऐका ना, त्या चेअरमनला लाईनवर घेता का तुम्ही साहेब? आपण विषय तो सगळा क्लिअरच करू.
एकच मिनिटात लाईनवर घेतो.
बरं का सर.
हो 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 हो.
हां हां, बोला बोला.
हॅलो, या बऱ्याच नावांच्या अशा त्रुटी आलत्या, त्यांनी एक्सेलमध्ये का नाही समजा केच्या जागेवर ई झालेलं असलं ना, ती बी आम्ही नावं दुरुस्त केल्या.
अहो मी
जी आधारवर नाव आहे का नाही, तीच नाव तिथं त्यांनी टायपिंग करताना व्हायला पाहिजे.
मी तुमच्या
त्याच्यामुळे लय प्रॉब्लेम झालं होतं. ते जवळजवळ आम्ही बरीच नावं तशी क्लिअर केली. आता कोण सुद्धा येत नाही बघा, सगळ्यांचं क्लिअर झालं आहे. आणि जरी कोणाची अडचण असली तरी येऊ दे, आपण क्लिअर करू, काय अडचण नाही. दवाखान्यातच आम्ही बसलोय.
एक मिनिट, चेअरमनला लाईनवर घेतो.
चेअरमनला लाईनवर घ्या की, म्हणजे तो त्यांचा विषय बऱ्यापैकी क्लिअर होईल. हा ऐका ना, चेअरमन आहेत लाईनवर जरा चेअरमन.
चेअरमन,
हा हा बोला की अण्णा.
ते आपली किती प्रकरणं होती? किती सभासदांची प्रकरणं होती?
600-700 होते, त्यात 15-20 जण फक्त बसले, बाकी रिटर्न आली.
बरं
बाकीची का बसली नाही ते?
पेलिंगमध्ये मिस्टेक किंवा टॅगमध्ये कस्टमर ID किंवा ऑनलाईन नाही झाल्या काय जाया.
हां.
बरं, आता ऐका ना,
हां,
तुमच्याकडे टोटल येते.
एक 600 ते 700 आहेत बघा.
बरं, ॲक्युरेट आकडा काढा तुमचा, तुम्हाला मी सांगतो.
हां हां
समजा फॉर एक्झाम्पल 700 धरूया आपण सभासद, 700 पैकी 10च ॲक्सेप्ट झाले असं धरूया.
हां बरोबर. हां बरोबर.
690 लोकांना काय प्रॉब्लेम आहे आम्हाला डेअरी कुंड, तुम्ही कुठल्या डेअरीला दूध घालता?
सोनायला.
सोनाईच्या तिथं जे लोक आहेत बरं का, त्यांच्याकडून स्पेसिफिक तुमच्या 700 लोकांचा डाटा घ्या, शासनाच्या काय त्रुटी आल्या ती, आणि तो डाटा जर समजा स्पेलिंग मिस्टेकचा डाटा असेल तर तो आमच्या लेवलचा असेल तर आम्हाला द्या, स्पेलिंग मिस्टेक आपण दुरुस्त करून घेऊया, पहिली गोष्ट.
हां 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 बरोबर.
दुसरी गोष्ट, तुम्हाला तिथं म्हणजे गाईचं समजा वासरू झालं असेल, वासराचं काही अजून भाकड जनावर झालं असेल, दुधाचं भाकड, तसले जर प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला मी एकच दिवसात प्रॉब्लेम सॉर्ट आउट करून दे.
हां गाय बरोबर आहे.
आज डाटा घ्या, उद्या ह्या टायमापर्यंत तुम्हाला 100% डाटा क्लिअर करून देतो.
हो हो, thank. ऐका की
हो, मी काय झालं माहिती आहे का, पहिल्यांदा जे आपण ऑनलाईन केलं का त्यात ड्रायमध्ये नव्हतं ना आपल्याला ऑप्शन,
संपर्क कधी करायचा पण चेअरमन?
चेअरमन,
त्याच्यामुळे ह्यांची अख्खीच फाईल रिटर्न आली बघा. असं दोघा
हा
होय का?
चौघाचा आलेला आपण क्लिअर
ड्रायमध्ये नव्हतं, बरोबर आहे.
hello चेअरमन,
करून दिलं.
हां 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 बरं बरं बरं.
hello Shinde साहेब.
ठेवू.
चालतंय, ती घेऊन या, करू क्लिअर माझ्या.
हो, ऐका डॉक्टर साहेब, तुमचं कुठे घेऊन येऊ मी?
इथं आपलं शेवगावच्या दवाखान्यात या घ्या.
दवाखान्यात
आम्ही काय कॉम्प्युटर आत्ता जरी आला तरी आपण संध्याकाळी 8पर्यंत म्हणलं तर क्लिअर करू.
अहो ते ऐका की डॉक्टर साहेब, मी आलो होतो की ते नाही आपलं ठवरे मुलगा त्यांनी की हे करून घेतलं होतं.
नाही नाही, ते पहिल्यांदा ऑनलाईन केलं आपण, तुम्ही आता या घेऊन ते आता ते परत वेगवेगळ्या क्युऱ्या निघल्यात ना नावाच्या, काय ड्राय जी धावत्यात नाही गुरं ती घेत नाही, तिथं क्युरी लागते, तर ते आपण दुधात कलर बदल हे म्हणजे पहिल्यांदा नव्हतं तसं, ते आता परत आलेलं आहे त्याच्यात दुसऱ्या ह्याच्यात,
हां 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 परत आलेत, बरोबर आहे, बरोबर आहे, परत आलेत.
त्यामुळं ते आपण क्लिअर करू. नाही तर एवढं का नाही 700 नावापैकी लय झालं 10-5 तुमचा प्रॉब्लेम आहे पाहिजे होता, आता बाकीच्यांचं यायचं तसं नावा दुरुस्ती, पण हे तुमचं ड्रायमध्ये दुधात नसणारी अशी गुरं आली ती फाईल माघारी.
हां हां हां
नाही, तुमचा सभासदाचा डाटा त्याला.
ते तुम्ही आता जरी आलो ना नाही तरी आपण 8 वाजेपर्यंत म्हणतो तर क्लिअर करू, नाहीच मग उद्या 10 वाजता या, आपण दिवसभरात सगळं इथं बसून क्लिअर करू.
नाही नाही, ते आजच पूर्ण करून घ्या.
ऐका की
हो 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 हो, ऐका ना चेअरमन,
ते आज चेअरमन तुम्ही आजच्या आज जावा आणि
हां हां बोला की.
तुमचा डाटा.
संध्याकाळी मला फोन करायचा तुम्ही की तुम्ही आता ते किती जणांचं काय काय केलं. शिंदे साहेब तुम्ही ह्या गोष्टीचा फॉलोअप घ्या सगळा.
हो हो हो, ऐका ना साहेब, ऐका की ह्याच्यात एक प्रॉब्लेम काय आहे, चेअरमननं जर डाटा आता आणून दिला बरं का, तरी हांगे काय हांगेच म्हणतो ते ठवरे काय करायचं, तिन्ही युजर ID चालू करा आणि तिन्ही युजर IDवर ह्यांचं काम करून टाका ॲट अ टाइम.
हां हां
हो चालतंय.
फक्त चेअरमन एक काम करा, आम्हाला डाटा तुमच्या डेअरीकडून काय त्रुट्या लागल्या तेवढा आणून द्या तात्काळ.
बर
प्रत्येक नावाला जी त्रुटी ती प्रिंट मारून द्या एक.
ब ब
हा, प्रिंट मारूनच घेऊन या आणि तुम्हाला बसूनच संध्याकाळपर्यंत सगळा सॉर्ट आउट करून देतो. तुम्ही जर एका तासात डाटा आणला तिथे प्रिंट करून.
ब बरं बरं, चालेल चालेल. काल
आणि तुम्ही आतापर्यंत
चेअरमन
काय झालं आहे डॉक्टर साहेब,
संपर्क का केला नाही मग?
ऐका की काल डाटा सगळा पाठवला आहे, एकदा रिटर्न आला आणि परत अजून एकदा पाठवला आहे, मग परत रिटर्न काय येतो आहे त्याच्या म्हणलं तुम्हाला सांगावं किंवा हे करावं.
हा, नाही नाही, दुरुस्तीचा डाटा कधी पाठवलाय?
काल पाठवला आहे, त्याच्या आधी एकदा पाठवला, रिटर्न आला, ते चुकीचं आहे म्हणून परत पाठवा म्हणजे परत पाठवला.
आपण ते आमच्याकडे तुम्ही यायला पाहिजे ना दुरुस्तीला, आम्हाला कसं करणार?
हां, मग आता विषय काय असतो माहिती आहे का चेअरमन?
ऐका की दुरुस्तीला म्हणजे त्यांनी चुकीचं आहे म्हणून परत पाठवा म्हणजे परत काल पाठवला आहे. मग आता ते नंतर हां
ऐका ना चेअरमन, तुम्ही सुनाईवाल्यांना फोन करा आणि सुनाईवाल्यांना विचारा कालच्या डाट्यातल्या त्रुट्या काही निघालेत का, आणि जेवढ्या त्रुट्या आहेत तुमच्या स्पेसिफिक सभासद लोकांच्या, किती पण असू द्या, 100 असू द्या, 200 असू द्या, सगळ्या त्रुट्या घेऊन या, तुम्हाला वन डे सगळा कार्यक्रम करून देतो.
हां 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 बरं बरं, चालेल चालेल चालेल.
चेअरमन
Yes yes.
Shinde साहेब,
हां बोला की अण्णा.
हां बोला ना.
दोघं बी काम लवकर करून घ्या. ज्यांची जनावर आहे, ज्यांचा दूध व्यवसाय आहे, त्यांचा हातापोट असल्यागत असतंय,
हो हो हो. नाही, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
तीच त्यांची साखळी असती काय, तर त्यात ती काय विलंब लागाय नको अजिबात.
हां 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 हां. बिलकुल. अहो ह्याच्यात आपण एक सेकंदाचा सुद्धा आपल्याकडून विलंब नाही. त्यांनी यादी ज्या क्षणाला, बरं का चेअरमन,
हां हां
ज्या क्षणाला तुम्ही यादी घेऊन येताल त्या क्षणाला तुमचं काम चालू करून देतो. हां,
शिंदे साहेब, आपला संध्याकाळी एक
बरं चालेल.
बरं का काटे साहेब?
8-9 वाजता फोन होईल.
हॅलो हॅलो हॅलो
शिंदे साहेब, हा बोला बोला.
हॅलो.
हॅलो काटे सर, आम्ही आता हे दुधाचं या अनुदानात चालू झाल्यापासून आहे संध्याकाळी 8 पर्यंत इथं दवाखान्यात बसतोय.
हा
आपल्या शेळगाव भागात पशुधन भरपूर आहे, तरी सगळ्या लोकांचं जवळजवळ 80 ते 85% सगळं क्लिअर झालंय. फक्त आता हे एक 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 अशी ह्यांच्यासारखी फाईल आली का नाही, त्रुटी आली की आमच्याकडे घेऊन आलं की आम्ही लगेच सॉर्ट आउट करून देतोय ते. जरी आता ह्यांची आली का नाही ते क्लिअर करून देऊ, काय अडचण.
नाही नाही, झालं पाहिजे, आपला शेतकरी जगला पाहिजे,
हां
शेतकरी जगला पाहिजे आपला, सगळं काम झालं पाहिजे व्यवस्थित.
नाही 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 नाही, खरं आहे खरं आहे.
येस येस येस.
मी पण शेतकरीच आहे सर.
चेअरमन फाईल घेऊन या तात्काळ तेवढी जरा.
हो ना, येतो येतो डॉक्टर साहेब.
हो हो हो.
शिंदे साहेब, तुम्ही फॉलोअप घ्या, मी तुम्हाला संध्याकाळी 9 वाजता फोन करतो, सविस्तर बोलू आपण.
हो हो चालेल चालेल.
ओके, चला, ओके.
हो अण्णा, अण्णा संध्याकाळी फोन करतो, काय काय होतं काय.
हो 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 हो.
नक्की नक्की फोन करा आठवणीनं.
हो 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 हो.